राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना, तर पंधरा जुलैपर्यंत पोर्टलवर नोंदणी करा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांचं आवाहन. शेतकऱ्यांना बियाणे, खत, कर्ज पुरवठा करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विभागीय आयुक्तांना निर्देश. दुधाला प्रति लिटर पस्तीस रुपये दर हवा, महसूल मंत्री विखे पाटील यांना पत्र देणार, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची माहिती. कांदा पुन्हा रडवणार, आता भाव चाळीशी पार, तर लागवड क्षेत्र कमी, उत्पादनही घटले, अर्धा फेकला, कांदा दरवाढीचे प्रमुख कारणे. पाच कृषी सेवा केंद्राचे परवाने निलंबित, दर्यापुरातील कृषी विभागीय भरारी पथकांची कारवाई. पीएम किसानच्या फाईलवर सही करून मोदीकडून कामाचा श्रीगणेशा, लवकरच नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना मिळणार सतरावा हप्ता, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अबकी बार कांदा चार हजार पार, भाव वाढण्याची शक्यता, तर लोकसभा निवडणुकीमध्ये कांदा गाजला, आणखीन भाव वाढण्याची शक्यता. जिल्ह्यातील दोन लाख सतरा हजार शेतकऱ्यांना सतरावा हप्त्याचे मिळणार लाभ. पीएम किसान सन्मान योजना अकराशे नव्याण्णव शेतकरी राहणार वंचित. चाऱ्याचे भाव दुपटीनं वधारले, तर कडाबाच्या दरातही वाढ. कडाबाच्या पेंडीसाठी आता दहा ते पंधरा रुपये, तर हिरवा चाराही महागला. नुकसानग्रस्त भागाची राजेश पाडवी यांच्याकडून पाहणी. शहादा तालुक्यामधील वादळामुळे फळबाग व केळींचं नुकसान. कर्ज वाटपाबाबत जिल्हा बँकेने केले होते वर निधीचा चणचण, पाचशे कोटींचं कर्ज वाटणार तीन हजार शेतकरी पर्यायाच्या शोधात. पुरवठा विभागाकडून शेतकरी कुटुंबाचे व्हेरिफिकेशन सुरू, जिल्ह्यातील सत्तावीस हजार कुटुंबातील सदस्यांची माहिती घेणार. बियाणाची सट्टेबाजी, खताची लिंकिंग झाल्यास थेट कारवाई होणार, जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा. खरीपाबाबत आढावा बैठक. दुष्काळाचे थकीत चौसष्ट कोटी पेरणीपूर्वी द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार मागणी. तीन दिवसामध्ये करा केवायसी, अन्यथा विसरा सतरावा हप्ता. पंधरा जूनची डेडलाईन. पीएम किसानच्या लाभार्थीसाठी गाव पातळीवर विशेष मोहीम. ग्राहकांना तीनशे युनिट वीज मोफत मिळणार, जालना जिल्ह्यातील लाखो नागरिकांना होणार फायदा.
खते बियाण्याची टंचाई करणाऱ्यावर कारवाई करा, कृषी मंत्र्यांचा यंत्रणेला आदेश. शेतकऱ्यांसाठी कृषी तक्रार व्हॉट्सअप हेल्पलाईनही सुरू होणार. एक लाख पाच हजार शेतकऱ्यांचं पीक विम्याचे बासष्ट कोटी कधी देणार? अठरा जूनचा अल्टिमेटम, कलेक्टर कचेरीसमोर आंदोलनाचा इशारा. पेरणी तोंडावर पीक कर्ज कधी मिळणार? कर्ज वाटपात व्यापारी बँका पिछाडीवर. जिल्हा मध्यवर्ती बँकेने कर्ज वाटपाबाबत घेतली आघाडी. जूनमध्ये आवक सेलूमध्ये पाच लाख क्विंटल कापसाची खरेदी. निमशासकीय, शासकीय, खाजगी बाजार समितीमध्ये आवक, शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशाच. पेरणीपूर्व मशागतीची लगनघाई, कृषी केंद्रावर शेतकऱ्यांची गर्दी, तर खतासह बियाण्याच्या किमती वाढल्याने बजेट बिघडले. साठेबाजी केल्यास कारवाई होणार, तर पंढरपूर तालुक्यातील आठ हजार हेक्टरवर खरीपाची पेरणी होणार. बी बियाणे खत खरेदीसाठी बळीराजाची कृषी केंद्रावर गर्दी. भोकरदन तालुक्यामधील शेतकऱ्यांकडून खरीप हंगाम पेरणीची लगबग सुरू. साहेब भावच नाही मग सोयाबीन कापूस विकणार कसा? घरातच पडून खरीपाच्या पेरणीचं शेतकऱ्यांसमोर संकट. दोन वर्षापासून सोयाबीन कापसाला भावच नाही. पहिले काम बळीराजाचे पीएम किसान निधीतील वीस हजार कोटी जारी. नऊ कोटी तीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार सतरावा हप्ता. केवायसी नसल्याने जिल्ह्यामध्ये तीन हजारावर शेतकऱ्यांचे पैसे अडले. शेतकरी सन्मान निधी, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेपासून वंचित. ई केवायसी नसल्याने किसान सन्मान नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचे जुलैमध्येच होणार वाटप. ई केवायसी पेंडिंग चार हजार सातशे एकोणनव्वद शेतकरी वंचित राहणार. मंठा तालुक्यातील शिलकीचे पैसे देऊनही श्रमाचे कामे करण्यासाठी मजूर मिळेना. शेतीसाठी ट्रॅक्टरचा वापर, शेतकऱ्यांचा लिलावाच्या पावत्या सांभाळून ठेवावेत. साडेआठशे कापसाची बॅग आता चक्क बाराशे रुपयावर विक्री, अशी केली जाते चढ्या दराने विक्री. एक लाख पाच हजार शेतकऱ्यांचं पीक विम्याचं बासष्ट कोटी कधी देणार? तर अठरा जूनचं अल्टिमेटम, कलेक्टर कचेरीसमोर आंदोलनाचा इशारा. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी कांद्याला बाजार भाव मिळाला तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण भाव गेला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पात्र लाभार्थ्यांचं कर्ज वितरित करण्याची मागणी, तर महाराष्ट्रातील नाभिक महामंडळाची मागणी. पात्र लाभार्थ्याचं कर्ज वितरित करण्याची केली मागणी. ग्राहकांना आता तीनशे युनिट वीज मिळणार मोफत. प्रधानमंत्री सूर्यघर योजना रूफटॉप सोलरसाठी आता मिळणार अनुदान.
कडेगावला कांदा तेजीत, मात्र भुसार मालाचे भाव कडाडले. दोंड बाजारभाव आवक कमी झाल्याने फळभाज्यांच्याही दरात वाढ. तीन दिवसामध्ये करा ई केवायसी, अन्यथा विसरा सतरावा हप्ता. पंधरा जूनची डेडलाईन आली तर पीएम किसानच्या लाभार्थ्यापाशी गाव पातळीवर. खरीपात आतापर्यंत बत्तीस टक्के कर्ज वाटप, सिबिल सक्ती न करण्याबाबत बँकर्स समितीचं बँकांना पत्र. पावसाने शेतकरी सुखावला, पीक पेरणीस सुरुवात. कापूस मका लागवडीचे कामे सुरू, ज्वारी कडबा धान्याचीही पेरणी.